आज आपण घरगुती साहित्यामध्ये रवा स्पॉन्जी व्हॅनिला केक बनवतोय. अगदी नवीन शिकणारे जरी असतील तेही सहज बनवतील, इतका सोपा केक आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. चला तर साहित्य बघूया. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण रवा टाकणार आहोत. रवा आपल्याला 2 कप घ्यायचा आहे. जाड किंवा बारीक रवा कोणताही घेऊ शकता. 1 कप आपल्याला पिठी साखर टाकायची आहे, त्याऐवजी साखरही टाकू शकता. 1 चमचा बेकिंग पावडर टाकायची, अर्धा चमचा बेकिंग पावडर टाकायची आहे. अर्धा कप व्हॅनिला फ्लेवरचं कस्टर्ड पावडर घेतलं आहे, ते आपल्याला नंतर वापरायचं आहे. त्याआधी आपल्याला झाकण लावून मिक्सरला याला फिरवून घ्यायचं आहे. ऑन ऑफ करत फिरवायचं आहे. याची बारीक पावडर तयार करूया. सर्वात आधी कढईमध्ये थोडं मीठ टाकून आपण गरम करायला ठेवायचे आहे कमी गॅसवर. केकच्या भांड्याला तेल लावून घेऊया. सगळीकडनं तेल असं चोळून घ्यायचं आहे भांड्याला. तेल लावून झाल्यानंतर गव्हाचे पीठ त्यावर पसरून घ्यायचे आहे. त्याऐवजी बटर पेपरही लावू शकता. तुमच्याकडे जर बटर पेपर नसेल तर गव्हाचे पीठ लावले तरी चालते. चारीही बाजूंना गव्हाचे पीठ छान लावून घ्यायचे आहे. एक्स्ट्राचं लागलेलं पीठ ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. गव्हाचं पीठ छान पसरून झालं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये कस्टर्ड पावडर टाकायची. त्यानंतर 1 कप दूध टाकायचं आहे. नॉर्मल टेम्परेचरचं दूध घ्यायचं आहे. 1 कप दही टाकायचं. दही पण नॉर्मल टेम्परेचरचंच घ्यायचं आहे. दही आपल्याला ताजंच वापरायचं आहे. अगदी चिमूटभर मीठ टाकायचं. 0.75 कप तेल टाकायचं आहे. तेल आपल्याला फ्रेशच वापरायचं आहे, त्याला कुठलाही वास नको. झाकण लावून याला मिक्सरमधनं ऑन ऑफ करत फिरवून घ्यायचं आहे एकसारखं. 1 मिनिटभर मी छान फिरवून घेतलं आहे. बॅटर बघू शकता. तयार झालेलं बॅटर भांड्यामध्ये ओतूया. केकचं भांडं आपल्याला थोडंसं सेट करून घ्यायचं आहे. त्यातील हवा असेल तर ती निघून जाते. त्यावर थोडेसे बदाम टाकूया बारीक कट केलेले. तुमच्या आवडीनुसार दुसरेही ड्रायफ्रूट टाकू शकता किंवा टुटी फ्रुटीही वापरू शकता. कढई आपली छान गरम झाली आहे. त्यावर स्टँड ठेवायचं, केकचं भांडं ठेवायचं, झाकण लावून याला 40 ते 45 मिनिट बेक करून घ्यायचं आहे. आता 45 मिनिटं झाली आहे. चेक करूया. सुरीने चेक करून बघूया. अजिबात सुरीला केक चिटकला नाहीये, मस्त सॉफ्ट निघली आहे. आपला केक तयार झाला आहे. थंड होऊ द्यायचा आहे. थंड झाल्यानंतर बाजूच्या कडा काढून घेऊया. केकच्या चारही बाजूच्या कडा छान करून काढून घेतले आहे. एका ताटामध्ये उलथा करायचा आहे केक. हाताने त्यावर टॅप करायचा आहे, म्हणजे केक आपला अलगद मोकळा होतो. तुम्ही बघू शकता किती सुंदर केक तयार झाला आहे. चाकूने तुम्हाला कापून दाखवते. केक बघू शकता किती छान स्पॉन्जी तयार झाला आहे. केकचा अजिबात तुकडा पडत नाहीये. डिसेंबर महिना म्हटलं की एकच सण आठवतो, तो म्हणजे क्रिसमस, न्यू इयर. त्यासाठी अवश्य असा केक करून बघा. घरामध्ये लहान मुलं, म्हातारे माणसं असतील तर हा केक अगदी सहज खातील. खूप छान टेस्टी बनला आहे केक. केक आपला छान असा कापून झाला आहे. बघू शकता किती मस्त कापला गेला आहे. तुम्हाला त्याचा एक पीस दाखवते, बघू शकता. अशा पद्धतीने अवश्य तयार करून बघा vanilla rava cake. I hope आजचा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत.